फायदा कुणाचा? कायदा भीमाचा न फायदा कुणाचा? पाहिले असते जर नजरे भर, पाहिले असते जर नजरे भर, किती चिडला असता भीम मोदीवर, गोदी मीडियावर. किती चिडला असता भीम मोदीवर, गोदी मीडियावर. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस ते रक्ताची शाही करून लिहिले संविधान ते. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस ते रक्ताची शाही करून लिहिले संविधान जे. बहुजन हिताय बहुजन सुखाय, अंबानी हिताय अंबानी सुखाय, ऐसा का? अदानी हिताय एकनाथ हिताय, 40 खोके एकदम ओके, सारे बोके. अरे बहुजन हिताय मी बहुजन सुखाय, ध्यास हा पाना पानावर, किती चिडला असता भीम मोदीवर, गोदी मीडियावर. अरे कायदा भीमाचा अन फायदा कुणाचा? गोरे गेले काळे आले असाच कारभार, बहुजनांच्या छातीवरती मजेत मूठ भर. गोरे गेले काळे आले असाच कारभार, बहुजनांच्या छातीवरती मजेत मूठ भर. बहुजन मरतात हे नेते करतात, बहुजन मरतात हे नेते करतात. वाढदिवस साजरे सवर, आमच्या आमदाराचा वाढदिवस, तुमच्या तुम्ही 100 वर्ष जगाल, शेतकऱ्याला मरू द्या. किती चिडला असता भीम मोदीवर, गोदी मीडियावर. आणि म्हणून मला असं म्हणावं वाटतंय की आता लाडली बहीण नाही तर सावित्रीची वाघीण होण्याची गरज आहे, वाघीण होण्याची गरज आहे, वाघीण होण्याची, सावित्रीची वाघीण होण्याची गरज आहे. शाहीर असं म्हणतोय, आली अन्यायाची रात त्यावर करायला मात, चला होऊ एक सात अगनारी ग, तुम्हा सावित्रीची गाणी, चला होऊ झाशी राणी, रण रणाची रागिनी मैदानात. हक्कासाठी न्यायासाठी जोडीला मी आले, अन्यायाशी दोन हात करण्या बाहेर निघाले. इथं बेमानाची सत्ता याचा नाही भरवसा, यांना देऊ असा ठोसा यकीन. आम्हा रोकल जर कोणी त्याचे वाजवू की
12 12
आम्हा टोकल जर कोणी त्याचे वाजवू की आम्हा रोकल जर कोणी त्याचे वाजवू की आम्हा टोकल जर कोणी त्याचे वाजवू की.
12 12 12.
असं काय करता, माग माग सरता, हळूच बोलता, नारी आता बोला की क्रांतीची बोलणारा. गोऱ्यांची बी गेली आता काळ्या नादी, हानू लाल बावटा आकाशी तारा. आम्हा रोकल जर कोणी त्याचे वाज, आम्हा टोकल जर कोणी त्याचे वाजवू की.
12.
आम्ही नारी शिनगारी शेतकऱ्याच्या हुशार पोरी, कळलया वळलया कोण करते घामाची चोरी. थोडी ताली ज्यादा हो ना. आम्ही नारी, आम्ही नारी शिनगारी शेतकऱ्याच्या हुशार पोरी, कळलया वळलया कोण करते घामाची चोरी. नारी गा नारी गा कोण करते घामाची चोरी. आता ठरवून घ्या, अण्णाभाऊ साठे असं म्हणत होते, शेतकऱ्याच्या लेकरानं सौंदर्याची गाणी नाही तर संघर्षाची गाणी म्हटली पाहिजे. त्याला टाळ्या वाजवा आपण या शब्दावर. आता सौंदर्याची गाणी म्हणायची नाही तर संघर्षाची गाणी आपण म्हटली पाहिजे. आणि म्हणून नारी गा नारी गा कोण करते घामाची चोरी. टाटा बिर्ला आणि अंबानी धनिकाच सरकार, दलालाच्या दावणीला बांधले कामगार. इथं बेमानाची सत्ता याचा नाही भरवसा, यांना देऊ असा ठोसा यकीन. मंगळवारी काँग्रेसमध्ये, परवा भाजपा, परवा भाजपा, नरवा शिवसेना, लगेच धर्मांधी होत, लगेच निधर्मी होत, चाललं काय? आम्हा रोकल जर कोणी त्याचे, आम्हा टोकल जर कोणी त्याचे आम्हा रोकल जर कोणी त्याचे आम्हा टोकल जर कोणी त्याचे.
12. बाजू 12.
आणि म्हणून लाडकी बहीण नाही तर सावित्रीची वाघिणांनो, मी आपल्या समोर शेवटला आवाहन करतो की जब जब जुल, आता काही बाया म्हणतात, काय बाबा रोज रोज आपण मोर्चाला जायचं, अन्याय करणारा थकून नाही राहिला तर मग अन्याय सहन करणारा का बरं थकायचं? टाळ्या वाजवा आपण या गोष्टीवर. नक्की मला जोरदार टाळ्या गोष्टीवर, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, गुन्हा करने वाले से ज्यादा गुन्हेगार हो तुम, इसलिए रुकना नहीं, जोर से बोलो. मैं आपको बोलता हूँ और माइक दे देता हूँ इनके साथ. धन्यवाद, thank you. आपने मुझे, मैं बिन बुलाए मेहमान था, पता नहीं था, काल मला स्वप्नही पडलं नाही मी इथे येणार आहो म्हणून. तो आप, मैं बोलूंगा, आप भी बोलोगे. जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के गलियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा इंकलाब के नारों से.
अरे जब जब जुल्मी जुल्म करेगा सत्ता के गलियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा इंकलाब के नारों से.
मी अंगणवाडीच्या कर्मचाऱ्यांना आता एक नवीन मागणी द्यायला लावतो. त्या मागणी हे आता, हे आमदारा जेवढा तुला पगार आहे तेवढा अंगणवाडीला मिळाला पाहिजे.